36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील बहुतांश शेतकरी केळी, संत्रा, पानपिंपरी, कांदा या पिकांचं मोठ्या प्रमाणात शेती करताय. अतिवृष्टीच्या पावसानं शेतकरी हवालदिल झाला. यातच केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आपली केळी अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विक्रीस आणली असता व्यापाऱ्यांनी केळीचे प्रतिघड 2 रुपये, 3 रुपये प्रमाणे खरेदी केली. हे एक प्रकारे शेतकऱ्यांची थट्टाच आहे. तर काही शेतकऱ्यांनी आपल्या केळीला भाव कमी मिळत असल्यानं विकली नाहीये, तर व्यापाऱ्यांनी सुद्धा दिवसभर बाकी शेतकऱ्यांना केळी विकत घेतलीच नाहीये. दिवसभर शेतकरी मार्केटमध्ये ताटकळत बसून राहिलेत. ही माहिती संजूभाऊ टिपरे, सामाजिक कार्यकर्ते यांना माहीत होताच त्यांनी आमच्या प्रतिनिधींना शेतकऱ्यांची व्यथा सांगितली. आमच्या प्रतिनिधींनी लगेच मार्केटमध्ये पोहोचून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्यात. पत्रकार मार्केटमध्ये पोहोचल्याची माहिती होताच लगेच राजूभाऊ व्यापारी हे मार्केटमध्ये दाखल झाले. त्यांनी बाकी शेतकऱ्यांची 15 रुपये घडप्रमाणे केळी खरेदी केली. निराश निराश झालेल्या शेतकऱ्यांनी चांगल्या भावानं केळी गेल्यामुळे त्यांनी व्यापाऱ्यांचा सत्कार केला.
अंजनगाव सुर्जी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अंजनगाव सुर्जीच्या या शेतकऱ्यांनी इथं केळीचं उत्पादनाचे हे केळी इथं आणलेली होती, परंतु सकाळपासून इथं कोणते व्यापारी वगैरे आलेले नव्हते. पण जे व्यापारी आले होते त्यांनी 2 रुपये, 3 रुपये अशाप्रमाणे यांचे केळीचे घड आज शेतकऱ्यांचे विकत घेतलेले होते. परंतु माझ्यासोबत अंजनगाव सुर्जीचे एक शेतकरी आहेत. मला सांगाल दादा, काय काय नाव तुमचं?
माझं नाव संजय टिपरे आहे.
आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सगळे तुम्ही शेतकरी लोक आलेले आहेत. काय समस्या, काय झाला?
आमची समस्या हेच आहे की बा आम्हाला खर्चाच्या नुसार ते भाव मिळाला पाहिजे होता, परंतु काही व्यापाऱ्यांनी 2 रुपये, 1 रुपये घळाप्रमाणे घळ मागितले, म्हणजे कास्तकाराची एक थट्टाच झाली आहे.
थट्टा झाली.
परंतु मला असं समजलं की बाबा इथं केळं नाही खपून आले, तसंच मग मी इथं आलो आणि माझ्या भावाला मी इथं बोलावलं, सुधाकर भावाला. तर मग नंतर या मग राजू भावाला, राजू व्यापारी आहे, राजू भाऊ सोळंके, यांना मी बोलावलं. त्यांनी 2 रुपयाचा घळ हा मार्केटात खपत होता, तो राजू भाऊनी 15 रुपयांनी घेतला. तर असे व्यापारी बाबा इथं तयार व्हा.
तयार व्हा.
हा, तर अशी आमची इच्छा आहे.
आज कुठेतरी ज्या व्यापाऱ्यांनी तुमचा माल घेतला, खरोखर त्यांना आज शेतकऱ्यांची जाणीव आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या हाल अपेक्षा त्यांनी आज जाणल्या. आज 15 रुपयानं तुमचा जो घड घेतला, काय तुम्ही यामध्ये समाधानी आहात?
हा, त्यामध्ये मी समाधानी आहो, का मग की 2 रुपये घळ घेणारा त्यांनी 15 रुपये घेतला, ते तर सत्काराचे पात्र आहेत. आता आमच्यावर सत्काराचा हे नाही आहे, नाही तर आम्ही त्यांचा सत्कार करू इच्छितो.
बरोबर. आपल्यासोबत होते हे अंजनगाव सुर्जीचे शेतकरी आणि व्यापारी सुद्धा आपल्यासोबत आहेत. मला सांगा, आज रोजी या मार्केटमध्ये 15 रुपयाने तुम्ही जो घड घेतलेला आहे, आज शेतकरी आज आनंदात आहे आणि खरोखर आज तुम्ही शेतकऱ्यांच्या व्यथा जाणल्या की 2 रुपये, 3 रुपये हा शेतकऱ्यांचा जो घड गेला तर आज त्यांचा खर्च सुद्धा निघत नाही, पण तुम्ही 15 रुपयाने घेतलेला, काय सांगाल, काय नाव आहे आपलं?
दादा, हे मले सरम लागून आली, 15 झाडं मागायची मला सरम लागली आज. पण आता कसं आहे, माल कोणी उचलत नव्हता दादा, तरी मी उचलून आलो. म्हणजे एक कास्तकार एका झाडापायी किती वेळा जाते, खत किती वेळा, पाणी नाही पोचत, नळी नाही पोचत, ते तिथं तीन वेळा जाऊ शकते कास्तकार तिथं.
असं लक्षात येते की शेतकऱ्यांची तुम्ही कुठेतरी भावना जाणल्या, शेतकऱ्यांची व्यथा जाणल्या.
मी माझ्या रोजचे चार पाच गाड्या असतात दादा.
रोजचे चार पाच गाड्या
रोजचे असतात डेली. मी माझं दुकान नाही, माझं काही नाही, मी माझा धंदा मला एक केळीच्या भरोशावर जीवन आहे.
केळीच्या भरोसा. आणि आपल्या अंजनगाव सुर्जीमधून हे केळी कुठं जाते, कुठं कुठं तुम्ही
मी वरुळ जरूळ उद्या भंडारा चालला, ह्या माल भंडारा भरून आलो मी. आता सध्या भरून आलो, आता तू चालतो माल मी. पुरी लिंगला कोणी दिली मी, गाडी घेऊन आली. आता पोरं कापतीन, रात्र लागीन का जरा, पण पोरं उद्या अजून त्याला गाड्या दिलाय, तीन गाड्या दिल्या.
हे होते आपल्यासोबत अंजनगाव सुर्जीचे व्यापारी आणि शेतकरी. आताच यांचं 15 रुपये घराने या व्यापाऱ्यानं पूर्ण माल घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या या व्यापाऱ्यांनी समस्या सोडवलेल्या आहेत. शेतकरी कुठेतरी आज तरी असा दिसत आहे की बा त्यांच्या मनाला एक शांतता निर्माण झालेली आहे, एक आनंद आणि उत्साहाचं वातावरण इथं निर्माण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना खरोखर आज कुठेतरी या व्यापाऱ्यांना न्याय दिल्यासारखं वाटत आहे. या अंजनगाव सुर्जीमध्ये खरोखर असे जर व्यापारी जर निर्माण झाले तर शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय भेटेल असं या शेतकऱ्यांनी आमच्यासोबत संबोधित केलेलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.